Okay, आज आपण आणखीन एक माइंड गेम खेळणार आहोत. ओके, खेळण्यासाठी रेडी? ओके, आता इथे पहा, इथे स्ट्रक्चर बनवून ठेवलेलं आहे मी आणि त्याचं जे ॲन्सर आहे ते 4 यायला पाहिजे. आणि अट एकच आहे, तुम्ही इकडचा एक पेन आणि इकडचा एक पेन, म्हणजे असे दोन पेन तुम्ही हलवू शकतात आणि पण ॲन्सर किती आलं पाहिजे त्याचं? 4. Okay, ready? Okay, Shrisha पहिल्यांदा आलेली आहे. श्रीषा बघू काय करते. चला, श्रीषाने एक पेन हलवलाय. श्रीषा, ओके, आता नेक्स्ट इकडचा एक आलं का श्रीषा 4 ॲन्सर? नाही, रॉंग. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. स्वरा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, एकदा हलवलंय तू पेन. नेक्स्ट इकडे. ओके, दोन वेळा हलवलंय. आलं का तुझं ॲन्सर 4? येईल का? इथे काय तयार झालंय? 0. आणि इकडे काय तयार झालंय? 5. त्याचा ॲन्सर काही 4 येत नाही. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. चला, आता मुलांना संधी. पंकज रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओ वाव, पंकजनी तयार केलेला आहे नंबर 2. इकडे पण 2 आणि काय झालं ॲन्सर? 4. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. अगदी बरोबर केलं त्यांनी. पंकजनी अगदी करेक्ट ॲन्सर दिलेला आहे बघा. 2 + 2 ॲन्सर किती आलेला आहे? 4. Very good Pankaj, clap for Pankaj.